हाय व्ह्युअर्स, आज आपण बनवणार आहोत methi chi bhaji. त्यासाठी तर मी methi chi bhaji धुवून घेतलेली आहे. ही भाजी मी चिरलेली नाही आहे, मी चिरत नाही भाजी, चिरली तर कडवट होते. तर ह्या 2 गड्ड्या methi आहे, हिरवी मिरची, ठेचलेला लसूण. हिरवी मिरची तुम्ही जेवढे तिखट खाता तेवढे घ्या. तर मी 8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. आणि भाजी झाल्यानंतर आपण त्याच्यात दाण्यांचं कूट टाकणार आहोत. जर तुम्हाला दाण्यांचं कूट नसेल आवडत तर फक्त हिरवी मिरची, लसूण आणि methi टाकू शकता. मी ह्याच्यात कांदा टाकत नाही, बरेच लोक कांदाही टाकतात मेथीमध्ये, पण कांदा टाकल्यामुळे भाजी थोडी गोडसर लागते म्हणून मी टाकत नाही आहे. लसूण आणि हिरवी मिरची टाकते. चला आपण इथे मी कढई तापत ठेवली आहे, त्याच्यात आपण 2 चमचे तेल घेऊया. 2 चमचे तेल घेतलं आपल्याला ह्याच्यात चिमूटभर हिंग टाकायचं आहे, 1 चिमूट. आता आपण ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकूया. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कांदाही टाकू शकता, काही हरकत नाही. कांद्यामुळे थोडी भाजी गोडसर होते. बरीच लोकं मेथीच्या भाजीत भिजवून मूग डाळ टाकतात, काही लोकं बटाटा टाकतात. तुम्हाला तशी आवडत असेल तर तशी करू शकता तुम्ही. ही माझी पद्धत दाखवते मी तुम्हाला. लसूण छान ब्राऊन झाली आपली. आता आपण methi टाकूया. ह्या 2 जोडी methi आहे. आता आपण मिक्स करूया. काळजी करू नका, ही छोटी होईल आता methi, थोडी गरम झाली की बारीक होते. हे पहा, methi आता कशी बसलेली आहे, गरम झाल्यामुळे कढई छानपैकी आता बारीक झालेली आहे. मग अशी किती जास्त दिसत होती, आता एकदम कमी झालेली आहे. आता आपण ह्या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकूया.
आता आपण हे मिक्स करून घेऊया मीठ व्यवस्थित भाजीला, म्हणजे भाजी पाणी सोडेल. तुम्हाला चिरून आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरूनही भाजी करू शकता. मी चिरत नाही कारण भाजी कडवट लागते थोडीशी. आम्ही अशी गावरान पद्धतीनेच करतो, डायरेक्ट निवडलेली, चिरत नाही त्याला शक्यतो. ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीवर ही भाजी खूप छान लागते. आता आपण हिचं पाणी आटेपर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. हे पहा, आपल्या मेथीच्या भाजीतलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता हे पहा किती भाजी होती, किती कमी झालेली आहे ही. आता आपण ह्याच्यामध्ये दाण्यांचा कूट टाकणार आहोत. जास्तही पाणी ह्याचं आटू द्यायचं नाही आपल्याला, नाहीतर ही भाजी फार कोरडी लागते आणि खाताना आपल्याला त्रास होतो. त्यामुळे आता आपण दाण्यांचं कूट टाकूया. इथे मी एक छोटी वाटी दाण्यांचं कूट टाकलेलं आहे. दाण्यांचं कूट टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे, कारण आपली भाजी जी आहे ती पूर्णपणे आता शिजलेली आहे. हे पहा, मग पाणीही ह्याच्यामध्ये शोषून गेलेलं आहे कुटामध्ये. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया आणि आपली methi chi bhaji सर्व करूया. आपली methi chi bhaji तयार आहे. ही पहा फ्रेंड्स, आपली पूर्ण भाजी मेथीची तयार आहे. इथे मी वाटीमध्ये सर्व केलेली आहे. ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते. माझ्या पद्धतीने नक्की करून पहा. तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल सुक्या मिरच्याही टाकू शकता, तीही छान लागते. ही भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.